नमस्कार, युनिक अकॅडमीच्या मार्फत वैदिक मॅथ्स अबॅकस यांच्या फ्रँचायसी देण्याचे ठरवलेले आहे. बी एड असेल, डी एड असेल किंवा M एड असेल किंवा इच्छुक ज्यांना आपली स्वतःची एक अकॅडमी चालू करायची आहे त्यांनी आमच्या अकॅडमीला संपर्क करू शकता खाली दिलेल्या नंबरवरती, किंवा जर तुम्हाला समोरासमोर भेटायचं असेल त्यांचा पत्ता आहे खैरमोडे हॉल, जाधव हॉस्पिटल शेजारी, TASGAON. अबॅकस असेल, वैदिक मॅथ्स, स्पर्धा परीक्षा या सर्वांचं ट्रेनिंग आणि मार्गदर्शन तुम्हाला मिळणार आहे. धन्यवाद.
Plus five plus one. Answer Seven. Six zero ten plus ten plus ten. Answer Thirty. Six zero fifty plus ten plus ten. Answer Seventy. Six zero seven minus five. Answer Two.
TASGAON Sangli रोडवर अपघात. TASGAON -SANGLI रोडवर कुमठा फाटी ते कोल्हापूर रोडवर एस आर पेट्रोल पंपाजवळ आटपाडी भागातील एक मोटरसायकलवरून महिला आणि जेंट्स त्यांच्याबरोबर दोन लहान मुले SANGLI TASGAON काळी पिवळी VADAP गाडीच्या वाहनाने ओव्हरटेक करत असताना जोराची धडक बसल्याने मोटरसायकलवरील दोन लहान मुलांचा आणि सोबत असणारी महिला यांचा जागीच मृत्यू झाला, तर मोटरसायकल चालवणारा हा जखमी झाल्याने SANGLI सिव्हिल हॉस्पिटलला हलवण्यात आल्याचे समजते. या अपघातात लहान मुलांचा आणि महिलेच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सदरील अपघात हा हृदय पिळवून टाकणारा झाला आहे.